आज सर्व ॲलोपॅथी डॉक्टर्स व संघटनांनी राज्यव्यापी सेवाबंदचे आंदोलन केले. हे आंदोलन इंडियन मेडिकल असोसिएशनच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. नेमकी IMAची काय भूमिका आहे, या संदर्भात वार्तालाप करतेवेळी IMAचे अध्यक्ष डॉक्टर शशिकांत गाजरे सर यांनी स्पष्ट केले.
सर, IMA तर्फे जो आज संप पुकारण्यात आला आहे, नेमक्या काय मागण्या आहेत?
आमचा जो संप जो आहे तो शासनाचा दुटप्पीपणा जो आहे त्याबद्दल आहे. कारण शासनाने 11 जुलै 24 रोजी अशा नोंदणीला स्पष्टपणे मनाई केलेली आहे. का CCMP course ज्यांनी होमिओपॅथिकवाल्यांनी केलेला आहे त्यांना ते MMCमध्ये नोंदणी करण्याच्या आग्रहाखातर त्यांनी तो नियम जो आहे तो जो बदललेला आहे. आता अचानक घेतलेला यू टर्न हा धक्कादायक आणि आक्षेपार्ह आहे. त्यातच हे प्रकरण सध्या मुंबई उच्च न्यायालयात न्यायप्रविष्ट आहे. न्यायालयाचा अंतिम निर्णय येण्याआधीच शासनाने हा निर्णय घेणं म्हणजेच कायदेशीर प्रक्रियेचा अपमान करण्यासारखं आहे. आधुनिक वैद्यकशास्त्राची अखंडता आणि रुग्णांच्या आरोग्याचं रक्षण करणं हे IMA आपलं कर्तव्य समजतं. शासनाच्या या प्रतिगामी निर्णयाच्या निषेधार्थ आणि तो तात्काळ मागे घेण्याच्या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात येत आहे.
सर, आजचं हे एक दिवसीय आंदोलन आहे, भविष्यात ह्या आपल्या मागण्या मान्य झाल्या पुढचं पाऊल काय असणार आहे?
आजचा लाक्षणिक संप आहे, परंतु जर सरकारने नोंदणी जर करूनच घेतली आणि जर तो GR रद्द नाही केला तर पुढे लाक्षणिक संपाऐवजी बेमुदत संप करण्यात येईल आणि त्यातच सगळे शाखा मिळून मुंबईला एक भव्य मोर्चा देखील अरेंज करून त्याबद्दल निषेध मोर्चा आम्ही काढणार आहोत.